सुटला. मायाक्का देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं अमरापूरकरांचं मैदान आणि या मैदानातला 21 सुटला आणि 21 मध्ये एक बाद झाला, दोन बाद झाले. इकडं 5 जणात लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत, अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली. द्या 21चा निकाल द्यायचा आहे. वळवा 22 वळवा सलीमभाई, 22 वळवायचा आहे आणि गाड्या सोडून येणार आहे. या बाहेर या.